नमस्कार, नवीन अपडेट दोन हजार पंचवीस rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आज, उद्या, परवा या तिन्ही दिवसात येऊ शकतो, तर त्याबद्दल लवकरच अपडेट येईल. तर सूत्रांच्या माहितीनुसार हा हप्ता या हप्त्याची पडताळणी चालू आहे, त्यामुळे हा हप्ता येण्यास वेळ होत आहे अशी माहिती मिळाली आहे. परंतु लवकरच आज, उद्या, परवा या दोन तीन दिवसात हा हप्ता जमा व्हायला हवा. अजून लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता कोणालाही मिळालेला नाही अशी अपडेट आहे आणि आज उद्यापर्यंत या हप्त्याबद्दल लवकरच अपडेट येईल. परंतु अद्यापपर्यंत तरी कोणालाही लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळालेला नाही. परंतु सरकारकडून आज उद्या लवकरच अपडेट येईल आणि फेब्रुवारीचा हप्ता आपल्याला लवकरच खात्यात जमा होईल. तर बऱ्याच महिला अपात्र असल्यामुळे या हप्त्याला उशीर होत आहे, परंतु हा हप्ता लवकरच जमा होईल. धन्यवाद.